नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला शेंगड्याची भाजी आणि शेपूची भाजी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पावशेर शेंगडे घेतलेले आहेत मी आणि ह्या प्रकारे असे खुडून घेतलेले आहेत. तर तुमच्या तिकडे काय म्हणतात याला? विदर्भामध्ये याला शेंगडे म्हणतात, तर मराठवाड्यामध्ये याला डिंगऱ्या म्हणतात. तर आता आपल्याला हे शेंगडे धुवून घ्यायचे. तर ह्या शेंगड्या आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि एका दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहेत. तर पातेल्यात मी शेंगड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला शेंगड्या उकडून घ्यायच्या आहेत. शेंगडे उकडतात तोपर्यंत आपण शेपूची भाजी स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने आणि बारीक कट करून घेऊया. तर शेपूची भाजी मी दोन ते तीन पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी कट करायची आहे, तोपर्यंत आपले शेंगड्यासुद्धा उकडून होतात. तर इथे मी भाजी कट करून घेते. चांगली आपल्याला बारीक भाजी इथे कट करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर मी सर्व भाजी कट करून घेते आणि कट करून झाल्यानंतर तुम्हाला ही भाजी मी दाखवते. तर बघू शकता तुम्ही भाजी आपली छान अशी कट करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक कांदा, दहा ते बारा हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर दोन्ही भाजीसाठी एकच मसाला. तर जाडसर वाटण्याचं मी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बनवायची आहे शेपूची भाजी. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तेल. तर तीन चमचे तेल टाक. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वाटण. तर वाटणाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी दोन चमचे वाटण टाकलेलं आहे आणि बाकीचं वाटण आपण शेंगड्याची भाजी बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण छोटा चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित छान हे फिरून घ्यायचं आहे. यामधला सर्व कच्चापणा निघून जाईल तो तेवढा आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला हे मसाला छान आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं यामध्ये भाजी. भाजी टाकल्यानंतर ही भाजी आपल्यालासुद्धा छान व्यवस्थित अशी फिरून घ्यायची आहे आणि ही भाजी चांगली कमी होऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. तर मीठ भाजी कमी झाल्यानंतरच टाकायचं आहे, कारण की त्यामुळे आपल्याला अंदाज येतो आणि अशी भाजी जास्त असते आणि थोडी शिजल्यामुळे ती भाजी कमी होते, त्यामुळे नंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे. बघू शकता आपली भाजी इथे किती कमी झालेली आहे. तर यानंतर टाकायचं आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ. तर मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा ही भाजी छान व्यवस्थित अशी फिरून घ्यायची आहे. त्यानंतर यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण. झाकण ठेवल्यामुळे भाजीला पाणी सुटेल आणि आपली भाजीसुद्धा छान शिजेल. तर चला आता आपण यावर ठेवूया झाकण.
तर आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता भाजीमधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपली भाजीसुद्धा एकदम छान झालेली आहे. तर ही भाजी आता आपल्याला ठेवायची आहे बाजूला आणि यावर ठेवायची आहे दुसरी कढई. तर आपले शेंगडेसुद्धा मस्त शिजलेले आहेत आणि छानपैकी थंडसुद्धा झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचे आता हे पिळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही हाताने चांगले व्यवस्थित हे पिळून घ्या. यामधलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. शेंगड्यांना एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, तर शिजून घेतल्यामुळे तो वाससुद्धा निघून जातो. तर ह्या पद्धतीने आपल्याला चांगले पिळून हे शेंगडे घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये टाकायचे आहे. तर सर्व शेंगडे मी असे पिळून घेते आणि तुम्हाला दाखवते. प्लेटमध्ये मी शेंगडे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला टाकायचं यामध्ये वाटण. तर तुम्ही यामध्ये लाल वाटणसुद्धा टाकू शकता, म्हणजे लाल मिरचीचं वाटणसुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि हिरवी मिरचीचंसुद्धा वाटण खूप छान लागतं. तर मी ज्या पद्धतीने हे करताय त्या पद्धतीने तुम्ही नक्की ही भाजी करून बघा, खूपच छान चविष्ट होते. तर इथे सर्व वाटण टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान व्यवस्थित ह्या वाटणामध्ये शेंगडे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. चवीनुसार यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा मी हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर कढईमध्ये टाकायचं आहे आपल्याला तीन चमचे तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकायची मोहरी, जिरे, कांदा आणि चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे छान ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यानंतर यामध्ये मी हळद टाकून घेतलेली होती आणि शेंगडेसुद्धा टाकून घेतलेले होते, परंतु कॅमेरा बंद असल्यामुळे मला ते दाखवता आलेलं नाही. त्यानंतर आपल्याला हे छान फिरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला झाकण पाच ते सात मिनटासाठी. आणि बघू शकता ही भाजी किती छान आपली वाफेवर झालेली आहे आणि मध्ये मध्ये चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.